नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झालेला आहे. यांचा अगदी बहुचर्चित असलेला ऐतिहासिक चित्रपट आहे छावा आणि या छावा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. या चित्रपटाचं दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलं असून यापूर्वी मिनी, जरा हटके जरा बचके आणि लुकाछुपी यांसारख्या चित्रपटांद्वारे त्यांनी आपले वेगळे स्थान निर्माण केलेले आहे. या ट्रेलरमध्ये विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारताना दिसत आहे आणि त्यांनी त्या पद्धतीने आपलं वक्तव्यही केलेलं आहे. संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र होते आणि त्यांच्यानंतर मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती सुद्धा होते. या ट्रेलरमध्ये त्यांच्या शौर्याची गाथा आणि मुघल सम्राट औरंगजेबाविरुद्ध त्यांनी केलेला जो संघर्ष आहे तो दाखवला गेलाय. अक्षय खन्ना यांनी औरंगजेबाची सुद्धा यामध्ये भूमिका साकारलेली आहे, ज्यात औरंगजेब आणि मराठा साम्राज्यावर ताबा मिळवण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल यामध्ये चित्रीकरण करण्यात आलंय. हा चित्रपट ऐतिहासिक संघर्षावर आधारित असून ट्रेलरमध्ये युद्धांचे भव्य दृश्य आणि संभाजी महाराजांच्या नेतृत्वाची पराक्रमाची झलक दर्शवली गेली आहे. मराठ्यांच्या भूमीमध्ये अतिक्रमण करण्यासाठी औरंगजेबानं आखलेल्या डावपेचांवर संभाजी महाराजांनी कसं प्रत्युत्तर दिलं हे या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनाच या चित्रपटाची आता उत्कंठा लागली आहे. टीसीएसचे सीईओ यांनी एल अँड टी अध्यक्ष सुब्रमण्यम यांच्या नव्वद तास काम करणाऱ्या विधानाचं समर्थन केलंय. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एल अँड टीचे अध्यक्ष एस एन सुब्रमण्यम यांच्या नव्वद तास काम करणाऱ्या विधानावर स्पष्टीकरण देत त्यांचं समर्थन केलंय. सुब्रमण्यम यांनी काही दिवसांपूर्वी कर्मचाऱ्यांना आठवड्यातून नव्वद तास काम करण्याची सूचना केली होती. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रामध्ये गोंधळ उडाला होता. एल अँड टीचे अध्यक्ष सुब्रमण्यम यांनी एका औद्योगिक परिषदेमध्ये हे वक्तव्य केलं होतं. स्पर्धात्मक युगामध्ये कर्मचाऱ्यांनी कामाचे तास वाढवून अधिक कौशल्यपूर्ण कामगिरी करण्यावर भर दिला पाहिजे. त्यांच्या मते नव्वद तास काम करणं आपल्या प्रगतीसाठी महत्वाचं आहे असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र यावर औद्योगिक आणि कामगार संघटनांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली. त्यांचा आरोप आहे की सुब्रमण्यम यांचे विधान कामगारांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणार आहे आणि हे कामगारांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याला हानिकारक ठरू शकते. टीसीएसचे सीईओ यांनी सुब्रमण्यम यांच्या विधानाचं आता समर्थन करताना स्पष्ट केले की त्यांच्या विधानाचा अर्थ चुकीच्या पद्धतीने लावला जातोय. सुब्रमण्यम यांनी केवळ कामगारांना त्यांच्या वेळेचा अधिक प्रभावीपणे उपयोग करून उत्पादन क्षमता वाढवण्यावर भर दिला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचा उद्देश कामगारांवर दबाव आणण्याचा नाही, तर उद्योग क्षेत्रात काही लोकांनी सुब्रमण्यम यांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं आहे.
एकूणच त्यांनी आपलं चांगलं काम दाखवून चांगल्या प्रकारे उत्पादन करावं असं म्हटलंय, असं सांगण्यात आलेलं आहे. काहींनी तर मानवी हक्क आणि आरोग्य याला प्राधान्य देण्याचं आवाहन केलं. या वादामध्ये टीसीएसचे सीईओ यांचं समर्थन उद्योग क्षेत्रात चर्चेचा मुख्य मुद्दा ठरलेला आहे. कामगारांच्या हक्कांचं रक्षण करताना उत्पादकता आणि कौशल्य विकास यामध्ये संतुलन राखणं आवश्यक असल्याचं उद्योग क्षेत्रातील मान्यवरांचं आणि तज्ज्ञांचं मत आहे. मुंबईसह महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराच्या घटना मागील काही दिवसांपासून सातत्यानं वाढू लागल्या आहेत. मुंबईच्या वनराई पोलिसांनी देखील अशाच एका गुन्ह्याची उकल करून आरोपीला बेड्या ठोकल्यात. बत्तीस वर्षीय राजरत्न सदाशिव वाळवळ असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. सध्या आरोपी वनराई पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत. वीस जानेवारीच्या रात्री पीडित तरुणी ही वसई समुद्र किनाऱ्यावर एकटीच बसली होती. या संधीचा फायदा घेत रिक्षावाल्यानं तरुणीवर जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केला. यावेळेस आरोपीकडून तिच्या गुप्तांगावर दगडानं वार करण्यात आले होते. शिवाय सिझेरियन ब्लेडनं देखील वार केले. त्यामुळे तरुणी गंभीर जखमी झाली आणि याच अवस्थेत ती वनराई पोलीस ठाण्याच्या हद्दीत आली. मात्र ती तरुणी रस्त्यावरून जाणाऱ्या एका नागरिकाला बेशुद्ध अवस्थेत आढळली होती. याबाबतची माहिती त्यांनी वनराई पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत मुलीला जखमी अवस्थेत पोलीस ठाण्यात आणलं. पीडितेला पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर घडलेला सर्व प्रकार तिनं कथित केला आणि तिची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या के एम रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलंय. वैद्यकीय तपासणीचा आलेला अहवाल आणि पीडितेचा जबाब यावरून या आरोपीला पकडण्यात आले आणि पुढील कारवाई आता पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बॉलिवूड अभिनेत्री ममता कुलकर्णीला कोणत्याही वेगळ्या ओळखीची गरज नाहीये. एकेकाळी बॉलिवूड गाजवल्यानंतर ती अचानक इंडस्ट्रीपासून दूर गेली होती. त्यानंतर अंडरवर्ल्ड आणि ड्रग्ज माफियांशी तिचे संबंध जोडले गेले. गेल्या अनेक वर्षांपासून ममता बाहेरच होती आणि आता महाकुंभच्या निमित्तानं ती पुन्हा भारतात परतली आहे. भारतात परतल्यानंतर ममता कुलकर्णीनं संन्यास घेतलेला आहे आणि याच्या चर्चा सर्वत्र सोशल मीडियावर सुद्धा होत आहे. ममता कुलकर्णीनं महाकुंभ दोन हजार पंचवीस दरम्यान संन्यास घेतल्याची माहिती आता समोर येते आणि याचे व्हिडिओ सुद्धा समोर येत आहेत. महाकुंभामध्ये किन्नर आखाड्याकडून तिनं ही दीक्षा प्राप्त केली आहे. पंचवीस जानेवारी रोजी ममता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनली आणि त्यानंतर शुक्रवारी प्रयागराजमधील संगममध्ये तिनं स्वतःचं पिंडदान केलं.
त्याच ठिकाणी तिचा पट्टाभिषेक सुद्धा पार पडला. आता ममता कुलकर्णीला नवीन नावही मिळालं असून ती श्री समाई ममता नंदगिरी या नावानं ओळखली जाणार आहे. नव्वदच्या दशकात ममता कुलकर्णी ही बॉलिवूडमधील अत्यंत चर्चेतली अभिनेत्री होती. तिनं बऱ्याच चित्रपटांमध्ये महत्वपूर्ण भूमिका साकारल्या. मात्र त्यानंतर तिनं फिल्म इंडस्ट्रीपासून फारकत घेतली आणि ममताच्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर तिनं मुंबईतील विलेपार्ले इथल्या सेंट जोसेफ कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. कल्याण ज्वेलर्स विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. देशातील प्रसिद्ध ज्वेलर्स ब्रँड कल्याण ज्वेलर्सचे संस्थापक टी एस कल्याण रमण आणि इतर सहा व्यक्तींसह माटुंगा पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जगदीश अरोरा यांनी J S A industries private limited कंपनीच्या वतीनं कल्याण ज्वेलर्सच्या माटुंगा वांद्रे गोरेगाव येथील शोरूमच्या फ्रँचायझीमध्ये एकोणीस पूर्णांक पंचवीस कोटी रुपये गुंतवले. या गुंतवणुकीला पंधरा ते सोळा टक्के वार्षिक परतावा मिळण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र कल्याण ज्वेलर्सनं दोन हजार चोवीस मध्ये अरोरा यांच्याशी केलेला करार हा एकतर्फी रद्द केला आणि त्यानंतर त्यांची फसवणूक केली आहे असं त्यांनी सांगितलं. यामध्ये अरोरा यांनी खात्यातून अकरा कोटी चाळीस लाख रुपये वसूल केले गेले. अरोरा यांनी या फसवणुकीबद्दल माटुंगा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून कल्याण ज्वेलर्सचे संचालक टी एस कल्याण रमण, रमेश कल्याण रमण, राजेश कल्याण रमण, संजय रघुरामण, संजय मल्होत्रा यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला गेलाय. पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.